हे बघा, आम्ही कोळपायला चालू केले. कोळपे धरले तर सकाळी तर ऊन होतं चांगलं, म्हणलं पाऊस नाही यायचा आणि आता लागला पाऊस यायला. काय उपयोग होणार नाही कुळपून, कारण का एकदा कुळपिलं ते तणवरी आलं. मग उन्हाळ्याचं जर सगळा चटका भेटला तर वाळत नाही तर नाही वाळ. हे झालं चटका नाही भेटल्या वाळत नाही. कमन पळायला लागला तू?
पाऊस आलाय, मी माझ्या घरात बसायले.
कुठं आहे घर तुझं?
मातीत आहे पत्र्याचं.
अगं, आरोही लागली पळायला पाऊस आला म्हणून. काय उपयोग होत नाही कुळपून बिन हे काही करून तक तक करून. हो का, इतकं भारी सोयाबीन हे ते आले, वातावरण रानात एवढं भारी झाले. मी खरं सांगते तुम्हाला, आता पुण्याला तर जायचंच आहे, कारण का गेल्याशिवाय पर्याय नाही. गाडी घेतली म्हणल्या लोखंडे साहेबांनी, पण जाऊ वाटत नाही मला. खूप म्हणजे कसं तरी वाटते, कारण का मला शेतीशिवाय करमत नाही. शेतीचं सवय लागली मला. आणि शक्यतो खरं सांगते तुम्हाला, मी मी रिटर्न येणारच आहे, कारण का मला तिथं करमणार पण नाही. आणि लोखंडे साहेब राहू शकते तिथं, मेस वगैरे लावता येईल म्हटलं एक राहायचं. आरोहीला आता सध्या तर पहिलीला एवढं, त्यामुळे एवढं विशेष नाही काही. तिला सोडून यायचं, तर घेऊन यायचं दोन चार दिवस, दोन चार दिवस. खुरपण तर आम्ही होऊस तर आता जाऊस तर आम्ही खुरपण होती, नुसतं काढणीचंच राहते पुन्हा. तर काढणीला येता येईल म्हणलं वापस, कारण का लोखंडे साहेबाच्या आईवडिलाचं पण खूप म्हणजे आता वय झाले, लय वय नाही पण त्यांचं पन्नास पंचावन्न वय आहे. पण लोखंडे साहेबाच्या वडिलाचा पाय मोडायला तर खूप दुखतो त्यांचा पाय, काम करता येत नाही त्यांना शेतात. म्हणून तर आज आम्ही दोघं जण आलो होतो डुब्यावर. लोखंडे साहेबांनी धरले, आता मी बसले, आतापर्यंत मी धरलं होतं तरी पण लोखंडे साहेबाची वडील बसत नाहीत. तेव्हा चालूच आहे, काही नाही काय तिकडे बघा ते ते म्हणतात ना म्हातारा माणूस हे नसते म्हणून, म्हातारा माणूस असलेलं चांगलंच असते. पण आजकालच्या मुलींना सासरे नगं वाटतात काही काहींना. मला खरंच असं वाटतं, कारण का मला खूप हॅपी फॅमिली आवडते, मोठी फॅमिली आवडते. तुम्ही तर बघतायच आमची फॅमिली फेसबुकला, यूट्यूबला केवढी आहे ती फॅमिली, खूप मोठी आहे फॅमिली. मी धरू काय? आणि तुम्हाला काय झालंय? तुम्हाला काय झालंय? धरा की थोडा, किती का आणलाय लगेच धुधर धरा, लय नखरा करू नका.
अगं धर की थोडं, चल.
दादा लागले धरायला, आता दादा धरायला लागलेत म्हणले ना. त्या लोकांनी सांगितले आवाज आला. मी पाच मिनिटं बसलेले त्यांना खपत नाही. मी बसले पाच मिनिटं की त्यांना देखवत नाही, लय लगेच त्यांच्या पोटात काल होते. मी बसले की लगेच पोटात काल व्हायला लागला काय तुमच्या? आ
थोडं धरला असतं काय तुझं काय
काय
बिघडलं असतं का?
धरलं नाही मी? किती हो तुम्ही एक दिवस नाही आला तर किती तुमचं सुरू झालंय. मी रोज करते तेव्हा मी तुम्हाला काय म्हणते का? करते का तुमची बरोबर मी रोज?
दोन तीन तास आणि म्हणलं तुम्ही.
किती तुम्ही किती तास आलेत मला सांगा. मी बसून पंधरा मिनिटं सुद्धा नाही इथं बसून, पंधरा मिनिटं सुद्धा झालं नाही. आणि एवढी झाला तुम्ही पायन बियन दाबायला लागला तर काय बोलावं तुम्हाला? गड्या एवढं गडी पण एवढ्या कामाला अख्खा दिवस दिवस डुबे धरतात लोक.
अवघड आहे रे बाबा.
काय अवघड आहे बोलायचं आणि खायचं सोपं आहे हो, करायचं अवघड असतं. तुमचा मोबाईल कुठे पण? आरोही गेली तिकडे हिरीकड,
खिशात आहे माझ्या.
आणि ती कशाला गेली हिरीकड?
उठ उठ, लय नको सांग, सभा सांगत बसतो. उठ लवकर, धर लवकर ते डोबं तिकडे.
हे बघा ती पुरगी हिरीकड जाईल. मी धरते जाते डुब्यावर, तुम्ही ती लेकरू बघा. उठा लवकर जा तिकडे, ती धरीन बिरीन ह्याच्यात नसल्याला ताण उगाच कळत नाही तिला. आवाज द्या लोकांनी साहेब, आणि जा तिला बोलून आणा, मी धरते डुबं जा.
नुसतंच खायला बाहेर आहेत तुम्ही, कामाचे ना धामाचे. खरंच.
तू तर लय काम करती लागली मला सांगा शिकवायला इथं.
नाही, तुम्हीच करता येऊन मी काय करते आणि तू काय करते, भांडायचं काढू नका इथं. सोयाबीन बघून माणूस आज एक तर मरणाचे खुश आहे आणि तुम्ही भांडायला सुरू केलंय.